आपल्या समाज टीव्हीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा.
नंतरचे कवी आहेत Chetram Pawar.
जय मित्र हो, मी ॲडव्होकेट Chetram Pawar. उन्हातल्या चटक्याने करपली काया, उन्हातल्या चटक्याने करपवली काया, नव्हे गेली वाया, कष्ट तुमची माय बापा, कष्ट तुमची माय बापा. चार ओळी झाल्या. आता माझी कविता सादर करतो. हो बंद मुक्त. कानाला टोचलं, कानाला टोचलं, नाकाला टोचलं, हाताला कणकण, पायात बेलं. कानाला टोचलं, नाकाला टोचलं, हाताला कणकण, पायात बेलं. अजून तू स्वतः वडाला बांधलं, अजून तू स्वतः वडाला बांधलं. सोड ताई गुलामगिरी, सोड ताई गुलामगिरी, हो बंद मुक्त. सोड ताई गुलामगिरी, हो बंद मुक्त. सुख दुःख मध्ये तुझाच खरा हातभार असतो, सुख दुःखामध्ये तुझाच खरा हातभार असतो. घरकाम आवरण्यात तुझाच खरा अर्थ असतो, घरकाम आवरण्यात तुझाच खरा अर्थ असतो. मुलं सासू सासरे सांभाळणे तुझीच कसरत, मुलं सासू सासरे सांभाळणे तुझीच कसरत, खरी तुझीच असते तळमळ, हो बंधमुक्त. खरी तुझीच असते तळमळ, तू आता हो बंधमुक्त. घरी येणारे जाणारे, घरी येणारे जाणारे पाहुणे रावळे तूच सांभाळते. घरी येणारे जाणारे पाहुणे रावळे तूच सांभाळते. मान सन्मान तूच करते वर्षानुवर्षे घरीदारी. मान सन्मान तूच कर करते वर्षानुवर्षे घरीदारी. सणासुदीला तुझाच असतो कार्यभार, सणासुदीला तुझाच असतो कार्यभार. नटून थटून राहावे लागते, हो आता बंद मुक्त. नटून थटून राहावे लागते, हो आता बंद मुक्त. तू सावित्रीची लेक, तू सावित्रीची लेक घराची लाडकी, तू सावित्रीची लेक घराची लाडकी, हातात खडू घेऊन शाळेत शिक्षक हो.
तू सावित्रीची लेक, घराची लाडकी, हातात खडू घेऊन शाळेत शिक्षक हो, तिने झुगारून टाकले सारे बंधन. सावित्रीबाईंनी सारे बंधन झुगारून टाकले. तिने झुगारून टाकले सारे बंधन, मुक्त झाले अंधश्रद्धेतून. तू हो आता बंधमुक्त, तू आता तू हो आता बंधनमुक्त. जय हिंद.
आपल्या समाज टीव्हीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा.